प्रेक्षकांनो, Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच दोन एप्रिलच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सर्व देशमुख कुटुंबीय गुढीपाडव्याच्या दिवशी छानपैकी जेवणावरती ताव मारत बसलेले असतात. तर प्रेक्षकांनो, आज या व्हिडिओमध्ये काव्या आणि पार्थमधल्या मैत्रीपूर्ण प्रेमाची जुगलबंदी अगदी मस्तच दाखवलेली आहे आणि नंदिनीने सुद्धा रम्यावरती परत तिचा डाव उलटवलेला आहे. आणि व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये वसुंधराने पार्थ आणि नंदिनीला त्यांच्या एंगेजमेंटची अंगठी काढायला लावलेली आहे. तर चला सुरुवातीपासून बघूयात. इथे नंदिनी आपल्या सासरेबुवांना श्रीखंडपुरीचं कॉम्बिनेशन तर जबरदस्तच आहे आणि त्यामध्ये आजचा श्रीखंड तर स्पेशलच आहे असं काव्याच्या खांद्यावरती हात ठेवून ती सांगते. तर तेव्हा विक्रम स्पेशल म्हणजे काय मला काही कळालं नाही असं नंदिनीला तो विचारतो. तर त्यावर नंदिनी स्पेशल म्हणजे वसू आत्यानी काव्याला चॅलेंज दिलेलं होतं, त्यामुळे सणाचा खास बेत म्हणून आजचं श्रीखंड काव्यानं केलेलं आहे असं ती सांगते. तर त्यावेळेस नेमका जीवा श्रीखंडाचा पहिला घास खाणारच असतो आणि नंदिनीने ते सांगितल्यानंतर तो घास खाता खाता तसाच थांबतो आणि काव्याकडे एक नजर टाकतो आणि तो श्रीखंड खातच नाही. तर त्यावेळेस नंदिनीने ते सांगितल्यानंतर वसुंधरा अरे अगोदर सगळ्यांनी खाऊन तरी बघा ना, कारण कसं आहे ना, कडू स्वभावाच्या माणसाने केलेला गोड पदार्थ जर कडूच असेल तर काय करणार असा ती टोमणा मारून काव्याला परत भडकवते. तर तिने बोलल्यानंतर काव्या परत तिला उत्तर देणारच असते. इतक्यात मागेच उभे असलेली नंदिनी काव्याला परत थांबायला सांगते. तर वसुंधरा रम्याला हळू आवाजामध्ये आता मी एक घास खाऊन बघते मग तमाशाच करते असं सांगत असते. तर त्यावेळेस रम्यासुद्धा तिला हळू आवाजामध्येच अगं आई थोडंसं थांब, कारण त्यामध्ये एक कणसुद्धा साखर नाही, त्यामुळे अगोदर बाकीच्यांना खाऊ देत, मग काय होतं ना ते तू बघ, कारण एकदा का तोंडामध्ये त्यांनी श्रीखंड घातलं ना तर मग सगळेजणच तू तूच करणार आहेत असं ती सांगत असते. आणि तेव्हा दोघीसुद्धा हसू लागतात. तर इतक्यात मिथुन ज्याला की जेवणाची खूपच घाई झालेली असते तो श्रीखंडपुरीचा एक घास खातो आणि चक्क अरे वा कमालच झालेलं आहे श्रीखंड, I like दिस असा तो दंगा करू लागतो. आणि त्यावेळेस मात्र सर्वजणच खुश होतात आणि मानिनी तर हसूच लागते. तर मिथुनचं ते रिॲक्शन बघितल्यानंतर रम्याच्या मात्र डोक्यावरचं छप्परच उडालेलं असतं आणि ती चक्रावूनच गेलेली असते. आणि त्यानंतर ती स्वतःसुद्धा श्रीखंड खाऊन बघते आणि वसुंधराला सुद्धा खायला सांगते. तर त्या दोघींनी खाल्ल्यानंतर त्या दोघीसुद्धा चाटच पडतात आणि त्यांचा डाव त्यांच्यावरतीच पलटी झालेला असतो. तर रम्या वसुंधराला काय माहिती हे असं कसं काय झालं असं सांगते. तर वसुंधरा अगं हे तर खूपच चांगलं झालेलं आहे ना असं तिच्यावरती डोळे मोठे करूनच ती बोलू लागते. तर रम्या पण हे कसं काय झालं ना मला तर माहिती नाही असं सांगायचा तिला प्रयत्न करत असते. तर वसुंधरा तुलाच माहिती असणार आहे ना, नाहीतर कोणाला माहिती असणार आहे असं ती बोलते.
तर तेव्हा रम्याचं लक्ष समोरच उभा असलेल्या नंदिनीकडे जातं. तर त्यावेळेस नंदिनी नजरेतूनच तिला सगळं काही सांगून जाते आणि तिची नजर बघितल्यानंतर रम्याला मात्र सगळं काही कळून जातं आणि ती थोडीशी घाबरतच असते. तर आता इथे फ्लॅशबॅकमध्ये त्यांनी दाखवलेलं आहे की नंदिनी ज्यावेळेस काव्या तिथून गेल्यानंतर आवराआवर करत असते त्यावेळेस तिला तिच्या सासूबाईंनीच म्हणजेच मानिनीने तिला साखरेची पिशवी दिलेली असते आणि तिला सांगितलेलं असतं की तू हे डब्यामध्ये नंतर भरून घे आणि श्रीखंडासाठी एवढी साखर तर लागणारच आहे ना असं तिने सांगितलेलं असतं. तर तेव्हा नंदिनी तो साखरेचा डबासुद्धा हातात घेते आणि ती पिशवीसुद्धा हातात घेते आणि साखरेच्या डब्याकडे बघून अरे बापरे, डब्यामध्ये साखर तर तेवढीच आहे ना आणि हे नवीन साखरेचं पॅकेटसुद्धा फोडलेलं नाही, मग काव्याने श्रीखंडामध्ये साखर घातली का नाही असं ती विचार करू लागते. आणि त्यावेळेस तिला आठवतं की ज्यावेळेस काव्या श्रीखंड करत असते तर तेव्हा रम्या तिला म्हणालेली असते की तुला काही जर लागलं ना तर असं म्हणून तिने तिथून पळ काढलेला असतो. तर तेव्हा नंदिनी विचार करू लागते की ज्यावेळेस काव्या श्रीखंड करत होती त्यावेळेस रम्याचं इथं असणं हा निव्वळ योगायोग नक्कीच नाही, नक्कीच रम्याने काहीतरी केलेलं असणार आहे, पण आता श्रीखंडामध्ये साखर नाही ना हे मात्र नक्की आहे. आणि हे असं श्रीखंड जर सगळ्यांनी खाल्लं असतं ना तर सगळ्यांच्या समोर माझ्या काव्याचा मात्र अपमान झाला असता असं ती स्वतःशी म्हणते आणि तिने त्या श्रीखंडामध्ये साखर घातलेली असते. तर फ्लॅशबॅकमधून बाहेर आल्यानंतर नंदिनी रम्याकडे रागानेच बघत असते आणि ती मनातल्या मनामध्ये रम्या तू यावेळी काहीतरी केलेलं आहेस असा पुरावा माझ्याकडे नाही, पण माझं मन मला सांगत आहे की यामध्ये तुझाच हात आहे, पण तू काळजी करू नकोस, जोपर्यंत माझा हात माझ्या काव्याचे पाट्यावरती आहे ना तोपर्यंत तिचा घात कोणीच करू शकणार नाही असं ती नजरेतूनच रम्याला सगळं काही बोलून जाते. आणि रम्या तिच्याकडे एकदा बघते आणि दुसरीकडे एकदा बघून ती घाबरतच असते. तर त्यावेळेस मानिनी मात्र वसुंधरा आणि रम्याचं बंद असलेलं तोंड बघून लगेचच वाहत्या नदीत हात धुवून घेते आणि वसुंधराला म्हणते की मग काय वसुताई, सांगितलं नाही की तुम्ही आमच्या सुनबाईंनी कसं श्रीखंड केलं आहे ते असं तिला विचारू लागते. तर तेव्हा सर्वजणच एकमेकांच्याकडे बघू लागतात. तर वसुंधरा काही न बोलता फक्त आपली मान डोलावते. तर तेव्हा मानिनी तुम्ही तर काही बोललाच नाहीत ना असं वसुंधराला म्हणते. तर यावेळेस मात्र काव्याची बाजू उचलून धरायला येथे पार्थसुद्धा पुढे येतो आणि वसुंधराला तसं नाही वसू आत्या, तोंडाने सांग, शब्दामध्ये काहीतरी बोल ना असं तो म्हणतो. तर वसुंधरा चांगलंच झालं आहे असं म्हणत असते. तर त्यावेळेस रम्या तिच्याकडे रागानं बघते. मग वसुंधरा लगेचच आपले शब्द बदलते आणि म्हणजे बरंच झालेलं आहे असं ती सांगते. तर त्यावेळेस मानिनी आणि नंदिनी सुद्धा हसू लागतात. तर त्यावेळेस लगेचच सासरेबुवा सुद्धा आपल्या सूनबाईची बाजू उचलून धरतात आणि वसुंधराला असं नाही चालणार, नेहमीसारखा तुझा खडा सूर असतो ना अगदी तशा आवाजात सांग असं तो म्हणतो आणि जरा वरच्या पट्टीत होऊन जाऊ देत ना असं तिला बोलू लागतो. तर त्यावेळेस मानिनी विक्रमला थांबवते आणि असू देत हो असं ती बोलू लागते आणि त्यानंतर स्वतः ती जागेवरून उठते आणि नंदिनीकडे जाऊन नंदिनी तू आता बस जेवायला असं ती म्हणते.
आणि तिला चक्क आपल्या जागेवरतीच बसवते आणि माझ्या सुनानी खाल्ल्याशिवाय मी अजिबात खाणार नाही असं म्हणून आणि त्या दोघींनासुद्धा आता तुम्ही दोघी खायला सुरुवात करा असं सांगते. आणि परत पार्थ आणि जीवाकडे बघून, काय रे मुलांनो, तुम्हाला भुका लागल्या आणि तुम्ही खायला सुद्धा सुरुवात केली का? जरा विचार करा ना की आपल्या बायकोला सुद्धा भूक लागलेली असते आणि लग्नानंतरचा हा तुमचा पहिला सण आहे ना, मग चला लगेच आपापल्या बायकोला श्रीखंडपुरी भरवा असं ती सांगते. तर बघत रहा प्रेक्षकांनो, आता इथे छान असा रोमॅन्टिक सीन होणार आहे. तर मानिनीने सांगितल्यानंतर सर्वजणच एकमेकांच्याकडे बघूच लागतात. तर तेव्हा काव्या अगदी जीवाच्या समोरच बसलेली असते आणि ती डोळे मोठे करूनच त्याच्याकडे बघत असते. तर तेव्हा जीवा एक सेकंदाचा सुद्धा वेळ न घालवता लगेचच श्रीखंडपुरीचा घास घेतो आणि नंदिनीच्या दिशेने आपला हात वळवतो. तर त्यावेळेस ते बघत असताना काव्याला मात्र खूपच त्रास होत असतो आणि काव्याला ज्यावेळेस त्या दोघांनी एकमेकांना असा श्रीखंडपुरीचा घास भरवलेला असतो तो क्षण तिला आठवू लागतो आणि तेव्हा ती एकदमच थक्क झालेली असते. तर अखेर जीवा नंदिनीला श्रीखंडपुरीचा घास भरवतोच आणि त्यानंतर तो काव्याकडे नजर टाकतो. तर त्यानंतर मानिनी, अरे पार्थ, तू सुद्धा तुझ्या बायकोला श्रीखंडपुरी भरव ना असं सांगते. तर तेव्हा पार्थसुद्धा एक घास घेतो आणि काव्याला तो भरवू लागतो. तर तेव्हा चक्क काव्या आपला हातच पुढं करते आणि काही गरज नाही मला भरवायची असं ती सांगते आणि पार्थला म्हणते माझं मी खाईन. तर ते बघितल्यानंतर सर्वांना थोडासा धक्काच बसतो आणि काव्या पुढं म्हणते की माझी मी खायला समर्थ आहे आणि त्यावेळेस मात्र सगळ्यांचा हिडमोसच होतो. तर त्यावेळेस इतका वेळ आपलं तोंड बंद करून बसलेली वसुंधरा परत बोलू लागते आणि अगं काव्या, इथे सगळ्यांना माहिती आहे की तुझी तू खायला समर्थ आहेस, पण पार्थ एवढ्या प्रेमाने तुला भरवत आहे ना, तर मग घास घ्यायला काय हरकत आहे असं तिला ती विचारू लागते. आणि कसलं श्रीखंड केलं आहेस तू, तरीसुद्धा असू देत, श्रीखंड गोड झालेला आहे, पण तुझ्या स्वभावाला कडूपणा आहे ना, त्याचं काय करायचं असं तिला परत खोचक बोलू लागते. तर इथे जीवा आणि सर्वजणच काव्याकडे बघू लागतात. तर वसुंधरा पुढं चालूच असते आणि ती पार्थला म्हणते, अरे बाबा आता बघ काय होईल ते, कारण मला तर असं वाटत आहे की आता तुमचा संसार कडूच होणार आहे आणि जर एक गोष्ट करायची झाली ना तर अशा कडू स्वभावाच्या लोकांना श्रीखंडाचा घास नाही तर कडू निंबाची पानच खायला घातली गेली पाहिजेत असं ती बोलते. तर तिने असं बोलल्यानंतर मात्र काव्या चांगलीच भडकते आणि एक रागाची नजर वसुंधराकडे टाकते आणि नेहमीप्रमाणे आता वसुंधरासुद्धा यामध्ये यशस्वी होते आणि त्यावेळेस काव्या चांगलीच भडकते आणि या घरातल्या कडू आयुष्यापेक्षा कडू पानं खाल्लेलीच बरं असं ती म्हणते आणि वसुंधराला कडू पानं खायची आहेत ना, किती खाऊ असं म्हणून ती रागारागाने जोराने उठतेच आणि धावत जाऊन कडुलिंबाची पानं हातामध्ये घेऊ लागते. तर मानिनी अगं काव्या असं म्हणून तिच्या मागे धावू लागते. तर विक्रम अगं काव्या ती असंच म्हणालेली आहे आणि तू मनावरती काय घेत आहेस असं बोलत असतो. तर तेव्हा काव्या कडुलिंबाची पाने घेऊन परत त्यांच्यासमोर येते आणि तेव्हा नंदिनीसुद्धा काव्याला थांबवायचा प्रयत्न करत असते.
तर काव्या तिच्यावरतीच ओरडते आणि ताई तू थोडंसं थांब असं म्हणून वसुंधराला कडुलिंबाची पाने खायची आहेत ना असं म्हणून ती एकामागोमाग एक कडुलिंबाची पानच खाऊ लागते. तर तेव्हा सर्वजण मिळून तिला थांबवायचा प्रयत्न करत असतात आणि विक्रम काव्या ही तर कडू असतील ना, कशासाठी खात आहेस तू असं बोलत असतो. तर तेव्हा पार्थसुद्धा आहो काव्या तुम्ही हे काय करत आहे असं म्हणून तिला थांबवायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा काव्या भरपूर सारी पानं खाऊनच टाकते आणि तिला अखेर त्या कडू पानांचा त्रास होऊ लागतो. तर तेव्हा नंदिनी काव्या ती पानं तोंडामधून बाहेर काढ नाहीतर तुला त्रास होईल असं म्हणत असते आणि त्यावेळेस पार्थ तिला पाणी प्यायला देत असतो. तर काव्या तिथून रागारागाने निघूनच जाते. तर इकडे जीवा मात्र तसाच बसून असतो आणि त्याला त्या गोष्टींचा थोडासा त्रास होत असतो, कारण हे सर्व त्याच्यासाठी सुद्धा त्रासदायकच असतं. तर त्यानंतर काव्या आपलं तोंड धरून रूममध्ये येते आणि ती एका जागेवरती बसते. तर तिच्या मागोमाग पार्थसुद्धा तिथं येतो आणि त्याच्या हातामध्ये श्रीखंडाची वाटी असते. तर पार्थ ती वाटी काव्यासमोर धरतो आणि त्यावेळेस काव्या त्याच्याकडे बघू लागते. तर प्रेक्षकांनो इथे बघा, पार्थने जी काही परिस्थिती सांभाळून घेतलेली आहे ती एकदम मस्त आणि रोमॅन्टिक पण आहे आणि त्याने स्वतःमध्ये जो काही बदल करून घेतलेला आहे त्याला तर हॅट्सऑफच आहे. तर पार्थ त्याच्याकडे बघत असलेल्या काव्याकडे बघून हसूच लागतो आणि ज्यावेळेस काव्या गंभीर होऊन रागाने उठून उभीच राहते तर पार्थ एकदमच शांत सुद्धा होतो. तर काव्या काय आहे, कशाला आला आहे माझ्या मागमाग असं ओरडून विचारते. तर पार्थ लगेचच आपली जुनी ट्रिक वापरतो आणि आईनं सांगितलेलं आहे म्हणूनच आलेलो आहे आणि आईने सांगितलेलं होतं गजरा द्यायला म्हणूनच गजरा दिला, आईने सांगितलेलं होतं म्हणून घास भरव म्हणूनच घास भरवत होतो आणि आईनेच आता सांगितलेलं आहे की पाणी आण, पण मीच विचार केला की श्रीखंड आणावं म्हणून मी श्रीखंड आणलेलं आहे आणि घ्या की श्रीखंड असं तिला तो म्हणतो. तर इथे काव्या परत त्याच्यावरती भडकू लागते आणि मस्करी करत आहे का माझी, आणि बाहेर मी काय खाऊन आले आहे तुम्हाला दिसत आहे ना, मग हे तुमचं काय चाललेलं आहे असं ती आपल्या नको असलेल्या नवऱ्यावरती ओरडू लागते. तर पार्थसुद्धा आणि मी हे काय आणलेलं आहे हे सुद्धा दिसत आहे ना तुम्हाला असं म्हणतो. तर काव्या मला काही सुद्धा नको आहे, मला फक्त शांतता हवी आहे असं ती पार्थला सांगू लागते. तर त्यावेळेस पार्थ तिला म्हणतो की तुम्हाला शांतता नको आहे तर तुम्हाला आत्ता थोडासा गोडवा हवा आहे आणि ही गोष्ट तुमच्या लक्षात येत आहे का असं तो म्हणू लागतो. तर त्यावरती उत्तर देत काव्या त्याला अजूनच रागाने कशासाठी गोडवा पाहिजे आहे, कारण बाहेर तुमची आत्याबाई काय म्हणाली ते ऐकलं आहे ना तुम्ही, मला फक्त कडूच बोलता येतं आणि मी कडू आहे ना, मी काहीसुद्धा गोड डिझर्व करत नाही असं ती पार्थच्या तोंडावरती त्याला सांगून मोकळीच होते. तर त्यावर पार्थ तिला म्हणतो की अहो काव्या, आपण काय डिझर्व करतो ना हे बाकी कुणाला सुद्धा ठरवण्याचा अजिबात हक्क नसतो असं तिला एक छान सल्ला तो देतो. तर काव्या म्हणते की मला ना तुमच्या फुकटच्या सल्ल्याची अजिबात गरज नाही असं म्हणून ती पार्थचं तोंडच बंद करायचा प्रयत्न करत असते. तर इथे पार्थसुद्धा थांबायचं नावच घेत नाही आणि तुम्ही माझा फुकटचा सल्ला घेऊच नका, मी तुमच्यासाठी छान असं श्रीखंड आणलेलं आहे ना ते घ्या ना तुम्ही, कारण तुम्हीच हेच डिझर्व करता असं तो सांगून परत श्रीखंड तिच्यासमोर करतो.
तर काव्या नको आहे मला असं ती ओरडते. तर पार्थ तिच्याहून जोराने घ्या म्हटलं आहे ना असं ओरडतो. तर काव्या उगीचच हट्ट करत आहे तुम्ही असं म्हणून थोडीशी चिडूच लागते आणि चिडता चिडता ती थोडीशी शांतसुद्धा होत असते. तर पार्थ मी तर हे तुमच्याकडूनच शिकलो आहे ना असं तिला उत्तर देतो. तर काव्या अखेर पार्थला म्हणते की उगीच नवरा म्हणून मला फोर्स करू नका. तर पार्थसुद्धा तिच्या चिडक्या स्वरामध्येच तिला उलट म्हणतो की हे बघा, नवरा म्हणून नाही तर मी मित्र म्हणूनच आग्रह करत आहे. तर इथे यांची फारच छान जुगलबंदी सुरू असते. तर प्रेक्षकांनो आता इथे बघा काव्याला आतमधून श्रीखंड पाहिजे तर असतं, पण ना इलाजास्तव ती पार्थला नको म्हणत असते आणि तुम्ही जा बरं मुकाट्यानं इथून असं ती त्याला सांगून मोकळी होते. तर पार्थसुद्धा अगदी तिच्याचप्रमाणे तुम्ही खा बरं मुकाट्याने असं तिला म्हणतो आणि नाहीतर मी भरवीनच तुम्हाला असं तो म्हणतो. तर त्यावर काव्या लगेचच मग भरवूनच दाखवा ना असं त्याच्यावरती बोलते. तर पार्थ नक्की का असं म्हणून चक्क तिला भरवू लागतो. तर काव्या अजूनच चिडते आणि आहो नको आहे मला, तुम्ही निघा बरं इथून असं म्हणून ती रागारागानेच खाली बसते. तर पार्थ परत तिला चिडवायचं थांबतो आणि कडवटपणा is temporary पण गोडवा फॉरेव्हर असतो आणि आयुष्यामध्ये जगायला गोडवा हा हवाच आणि याने मनाचा नाही तर तोंडाचा कडवटपणा नक्कीच जाईल असं म्हणून परत तिच्यासमोर श्रीखंड करतो. तर काव्या एकदा त्या श्रीखंडाकडे बघते आणि परत आपलं तोंड फिरवते. तर पार्थ तिच्या बाजूलाच तरी श्रीखंड ठेवतो आणि तिथून बाहेर निघून जातो. तर तेव्हा पार्थ निघून गेल्यानंतर काव्या एकदा त्या श्रीखंडाकडे बघते आणि परत आपलं तोंड फिरवते. आणि प्रेक्षकांनो इथे काव्या आपला मोह आवरायचा प्रयत्न करत असते पण श्रीखंडापुढे तिचा मोह काही टिकत नाही आणि ती एका झटक्यात ते श्रीखंड घेते आणि मागे कोणी नसल्याचं बघून ते श्रीखंड पटापटा खाऊ लागते. तर इतक्यात पार्थ परत रूममध्ये येत असतो आणि काव्याला ते श्रीखंड खात असलेलं बघून दरवाजात उभा राहूनच हसतो. तर तेव्हा काव्या मागे वळून त्याच्याकडे बघते आणि तेव्हा पार्थ आतमध्ये येतो आणि परत थोडासा हसतो आणि सावकाश खा आणि मला माफ करा, माझा फोन राहिला होता ना तो घ्यायसाठी मी इथं आलो होतो असं तिला सांगतो आणि परत तो हसू लागतो. तर काव्या त्याच्यावरती भडकते आणि हसायला काय झालेलं आहे असं त्याला म्हणते. तर पार्थ मला माफ करा असं पटापटा खात होता ना तुम्ही त्यावेळेला चोरून दूध पिणाऱ्या गोंडस मांजरीसारखेच दिसत होतात असं म्हणून तो परत हसतो. तर तेव्हा काव्या असली खतरनाक रागाला येते आणि उठून त्याच्यावरती भडकणारच असते. इतक्यात पार्थ तिचं ते रूप बघतो आणि चांगलाच घाबरतो आणि फोन आलेला नसताना सुद्धा तो फोनवरती हॅलो हॅलो आलोच मी असं म्हणून तिथून पळ काढतो आणि त्यानंतर काव्या परत ते श्रीखंड खाऊ लागते. तर त्यानंतर सर्वजण गुढीची पूजा करायसाठी जमतात. तर तेव्हा मानिनी पुढं असते आणि ती सगळ्यांना म्हणते आता तुम्ही सगळ्यांनी गुढीची पूजा करून घ्या असं म्हणून ती पूजेचं ताट रम्याच्या हातामध्ये देते आणि त्यावेळेस वसुंधरा आणि रम्या दोघीसुद्धा म्हणून गुढीची पूजा करतात आणि त्यानंतर त्या दोघी मागे जाऊन उभे राहतात. तर तेव्हा मंजू आणि मिथुन पुढे येतात आणि गुढीची पूजा करू लागतात. तर तेव्हा वसुंधरा रम्याकडे बघते आणि तू काय एवढी दात काढत आहेस असं तिला विचारते आणि त्यांना आनंदात बघून तुला खूप हसायला येत आहे का असं ती म्हणू लागते.
तर रम्या त्यांना आनंदात बघून मला कशासाठी आनंद होईल आई, माझं कारण तर वेगळंच आहे असं ती सांगत असते. तर वसुंधरा तू तर आता काही बोलूच नकोस रम्या, कारण आजचा दिवस वाईटच आहे आणि मी त्या काव्याला श्रीखंड करायचं चॅलेंज दिलं होतं आणि तिने सुद्धा ते जोमाने करून दाखवलं असं ती सांगतच असते. तर त्यावेळेस पार्थ आणि काव्या गुढीची पूजा करायसाठी पुढे आलेले असतात. तर वसुंधरा एक मिनिट थांब, तू मला काय म्हणाली होतीस की श्रीखंडामध्ये साखर नाही, मग साखर कुठून आली त्यामध्ये असं ती प्रश्न करते. तर रम्या त्यामध्ये साखर नव्हतीच पण कुठून आली काय माहिती असं ती बोलत असते. तर वसुंधरा रम्या तुला तर काहीच माहिती नसतं आणि असं म्हणतात की शत्रूचं कौतुक कधीच करू नये, पण रम्या तुला सांगते की इतकं अप्रतिम झालेलं होतं ना श्रीखंड की त्याला तोडच नव्हती, पण तो मेला माझा डायबिटीस आणि त्या काव्यावरचा राग, त्यामुळे मी खाऊ शकले नाही. पण तू बघितलं आहेस ना की बाकीचे सर्वजण कसं बोटं चाटत आणि मिटक्या मारत श्रीखंड खात होते आणि त्यांनी ते सगळं संपवून सुद्धा टाकलं. आणि थोडक्यात काय आहे की यंदाचा यांचा गुढीपाडवा अगदी सुखामध्ये गेला. तर रम्या अगं आई पण गुढीपाडवा अजून संपलेला नाही ना, कारण या गुढीची मी व्यवस्थित सोय केलेली आहे असं ती वसुंधराला सांगते. आणि त्यावेळेस फ्लॅशबॅकमध्ये रम्या कोण नसलेलं बघून गुढीजवळ येते आणि तिने गुढीवरचा कलश थोडासा बाहेर काढलेला असतो, कारण गुढी हातात घेतल्या घेतल्या तो कलश वरून खाली पडायलाच पाहिजे. आणि ते सर्व करून तिने त्यानंतर गुढीला बांधून ठेवलेली दोरीसुद्धा सैल करून ठेवलेली असते आणि कोणी यायच्या अगोदर तिने तिथून पळ काढलेला असतो. तर फ्लॅशबॅकमधून बाहेर आल्यानंतर वसुंधरा ते सर्व ऐकते आणि रम्याला अगं रम्या तू तर इतकं उत्तम काम केलेलं आहेस ना, मला तर खूपच आनंद झालेला आहे असं म्हणते. आणि आता ना जेव्हा गुढी उतरवायला जीवा जाईल ना तेव्हा सगळेच फसेल असं म्हणून त्या दोघीसुद्धा हसू लागतात. तर रम्या अगं आई पण अशाने गुढीचा अपमान होईल ना, मग तू लगेचच सुरू कर की आजच्या दिवशी अपशकून झाला वगैरे वगैरे असं म्हणून ती हसतच वसुंधराला सांगत असते. तर इकडे तेव्हा नंदिनी आणि जीवा गुढीची पूजा करायसाठी पुढे आलेले असतात. तर रम्या अजूनसुद्धा वसुंधराला बोलतच असते आणि आज ना खूपच मजा येणार आहे, कारण मी असताना ना यांचा गुढीपाडवा सुखाने होऊच देणार नाही असं ती बोलतच असते. तर त्यावेळेस अखेर मानिनी जीवाला गुढी उतरव असं सांगते आणि तेव्हा जीवा गुढी उतरवायसाठी दोरी सोडतच असतो आणि ती दोरी सोडत असताना वसुंधरा आणि रम्या मात्र खूपच खुश होत असतात. तर इतक्यात ती गुढी सोडत असताना त्यांच्यावरचा कलश खालीच पडू लागतो आणि नेमकं त्यावेळेस नंदिनी तो कलश खाली पडायच्या आतच वरच्यावरच झेलते आणि तेव्हा जीवाचा सुद्धा तोल जातो आणि तो गुढी हातामध्ये घेऊनच खाली पडणार असतो. तर तेव्हा पार्थ त्याला सावरतो आणि काव्याने सुद्धा ती गुढी पकडलेली असते आणि इकडे कलश मात्र नंदिनीच्या हातात असतो. तर पार्थने जीवाला चांगल्या पद्धतीने सावरलेलं असतं आणि इथे प्रेक्षकांनो अपशकून होता होता थांबतो आणि परत रम्या आणि वसुंधराच्या तोंडावरती चपराक बसते. तर आजचा भाग इथे संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सर्वजण नाश्ता करायसाठी बसलेले असतात. तर विक्रम समोर थालीपीठ बघून अरे वा, आज चक्क खमंग थालीपीठ आहे का असं म्हणून थालीपीठाची तारीफ करतो. तर तेव्हा मानिनी आजची शेफ कोण आहे माहिती आहे का, तर ती नंदिनी देशमुख आहे असं सांगते. तर त्यानंतर वसुंधरा मानिनीला जीवाला तर फक्त तुझ्या हातचंच थालीपीठ आणि शिरा आवडतो ना असं ती म्हणते. तर त्यावरती मानिनी त्याला अगोदर खाऊ देत तर ना, मग बघूयात काय होतं ते असं म्हणते. तर त्यानंतर जीवा नंदिनीच्या हातचं थालीपीठ खातो आणि चक्क एकदम आनंदित होऊन अरे वा, आउटस्टँडिंगच झालेला आहे ना असं तो म्हणू लागतो. तर त्यानंतर मानिनी त्याला सांगते की हे सर्व काही नंदिनीनं केलेलं आहे. तर तेव्हा जीवा नंदिनीला खरोखरच छान झालेलं आहे असं म्हणून तिचं तोंड भरून कौतुक करतो. तर तेव्हा काव्या रागानेच जीवाकडे बघत असते. तर त्यानंतर वसुंधराला दुसरा कुठलासुद्धा मुद्दा मिळत नाही म्हटल्यानंतर ती नंदिनीच्या हाताकडे बघते आणि नंदिनी ही अंगठी तर एंगेजमेंटच्या वेळी पार्थने तुझ्या बोटात घातली होती ना, मग ती अजूनसुद्धा घालत आहेस का तू, आता ती काढ असं तिला सांगते. तर तेव्हा नंदिनी ती अंगठी काढू लागते. तर त्यानंतर वसुंधरा पार्थला अरे पार्थ आता तू अंगठी काढ बघू असं म्हणते. तर पार्थसुद्धा ती अंगठी काढतो. तर वसुंधरा आता कसं, आता सगळं काही ठीक झालेलं आहे असं म्हणून त्याच्यावरती परत आपलं तोंड सुख घेते. तर प्रेक्षकांनो प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअरसुद्धा नक्कीच करा.